मित्रांनो, आज आलो आहे मी पारडसिंगा. गावातून बाहेर पडतो तर आज तर आम्हाला दिसली लालपरी जातानी रे बा, पण आम्ही तर चाललो आहे बाईकनं. अन यावेळेस पेट्रोल बॉटलमध्ये घेऊन घेतो, जिथं संपन तिथं टाकू म्हटलं. रस्त्यानं जाताना बोर होते म्हणून साऊंड बॉक्स घेतलाय सोबत, गाणे ऐकत जाऊ म्हटलं मस्त. मग काय, जलालखेडा, भारसिंगी, इंदरवाडा, रोहणा हवेसारखेच मागं टाकत नेले. नायगाव जवळ गाडीमधलं पेट्रोल संपलं म्हणून आपण जे पेट्रोल आणलं होतं ते टाकून घेतलं गाडीमध्ये. डिवायडरच्या सावलीमध्ये गाडी चालून आम्ही पोहोचलो पारडसिंगा. गाडी मंदिराच्या अंदर एंटर केली आणि पार्किंगला देऊन दिली. थंडगार वेलीच्या रस्त्यानं जाऊन आम्ही पोहोचलो मंदिराच्या समोर. आज शुक्रवार आहे म्हणून गर्दी लय कमी राहते, त्यामुळे अनुसया आईचे दर्शन चांगले आणि लवकर होते. मंदिरातून बाहेर निघाल्यावर चला म्हटलं आईस्क्रीम खाऊया. मग बोर्ड पाहून आम्ही येऊन जातो या गार्डन मध्ये. इथं तर मस्त झाडाखाली दुकान लावले आहे आणि टुरिस्टसाठी तर व्यवस्थित जागा आहे फिराले. तुम्हाला तर माहितच असेल, कुठे पण गेलो तरी मी ज्यूस तर पेतोच. नंतर आलो भेलवाल्याकडे. भेल पाहून तर तोंडाले पाणी सुटलं म्हणून आम्ही बोलावून घेतली एक प्लेट भेल. मस्त भेल खाऊन घेतली आणि बाहेर येताना आम्हाला दिसला या 10 पायाचा ससा. समोर येऊन पाहतो तर ज्या ट्रेनमध्ये आपण लहानपणी बसत होतो ते ट्रेन आता बंद पडली आहे. आभाळ आला आहे म्हणून आता जाऊ म्हटलं घरी, पण शंकरजी रस्त्यानं दिसते तर यांचं पण दर्शन करून घेतो. 3000 फॉलोसाठी 200 कमी आहे म्हणून लवकर लवकर फॉलो करून टाका. भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.